दोस्तों संग मचाने मस्ती बोरियत की खोल के रस्सी खुशियों की लगाने डुबकी आओ चलो सभी झूले लाल गर्मियों में सबसे

एक हुंकार भरण्यासाठी ज्वाज्वल्य विचार पेरण्यासाठी शिवसेनेचे आमचे माजी मुख्यमंत्री आलेले उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांचं ज्वाज्जल्य विचाराची सभा उद्या शिवतीर्थ येथे संध्याकाळी साडेपाच वाजता जळगाव येथे होते त्यामुळे आपल्या माध्यमातून समाजातल्या जिल्ह्यातल्या खानदेशातल्या सर्व घटकांपर्यंत हा संदेश जावा आणि माजी मुख्यमंत्री की ज्यांनी कोरोना काळापासून तर निर्म, एक निर्मळ निष्कलंक चारित्रवान आणि एक सच्च्या विचाराचा असा जो मुख्यमंत्री अनुभवला आहे अशा उद्धवजी साहेबांचे विचार ऐकण्यासाठी खान्देशवासीयातून अनेक दिवसापासूनची मागणी शिवसैनिकांपासून तर तरुणांपासून तर त्या ठिकाणी जनतेमधून आवाज होता की साहेबांची सभा घेतली पाहिजे आणि म्हणून साहेबांना विनंती करून उद्या साहेबांची वेळ त्या ठिकाणी मिळाली उद्या महाविकास आघाडीचे सगळे नेते आपले उमेदवार आ उपस्थित राहतील आजच्या या पत्रकार परिषदेला आमचे मंत्री सावंत साहेब आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी महापौर पती या जयश्री महाजन साहेबांचे पती सुनील महाजन आहे उपमहापौर आमचे जी आहेत आमचे शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत आपल्या सगळ्यांना विनंती करेल की आपल्या माध्यमातून उद्धवजी साहेबांची सभा जी आहे ती एका प्रकारे महाराष्ट्रात आपण बघतोय की शेतकऱ्यांचा आवाज पेटवते तरुणाईचं भवितव्य एका प्रकारे आपण जे बघतोय की मागच्या कालावधीमध्ये जे काही चुकीच्या धोरणामुळे तरुण पेटला आहे आणि एकंदरीत आपण बघतो आहे परभणीपासून तर धाराशिवपर्यंत अगदी पश्चिम महाराष्ट्रापासून तर विदर्भापर्यंत ज्या पद्धतीने बाळासाहेबांच्या विचाराने ओतप्रोत भरून शिवसैनिक पेटायचा तशा पद्धतीने आता पुन्हा एक क्रांतीकडे वाटचाल होते आणि मशालीतून एक चांगल्या पद्धतीने अंधारातून प्रकाशाकडे महाराष्ट्राला एक वेगळी दिशा मिळते आणि म्हणून आपल्या माध्यमातून उद्याच्या सभेचा विचार जावा यासाठी आजची पत्रकार परिषद आहे उद्याची सभा ही खरं तर आपण बघितलं की भारतीय जनता पार्टीला ज्या पद्धतीने आमचे राऊत साहेब बोलले एक वाक्य तर ते खूप लागलं परंतु खरोखर लोकांना आम्ही देऊन सभेला आणावं लागतं आहे मात्र उद्याची सभा ही आम जनतेची हाक आणि त्या विचाराला घेऊन आम्ही त्या घेतली त्यामुळे शिवतीर्थ तुडुंब भरून उद्या ज्याला मिळेल त्या ठिकाणाहून उद्या उद्धवजी साहेबांचे विचार ऐकण्याला त्या ठिकाणी शिवसैनिकांच्या पलीकडे सर्वसामान्य युवा तरुण आलोट गर्दी त्या ठिकाणी होणार आहे त्यामुळे आम्ही नियोजन करतो आहे की ग्राउंडच्या पलीकडे जरी त्या ठिकाणी झालं नियोजन तरी कसं जास्तीत जास्त एरिडी स्क्रीन वेगळे माध्यमं मग वेगवेगळ्या पद्धतीने लाईव्ह असतील जेणेकरून जास्तीत जास्त खानदेशवासियांपर्यंत उद्धवजी साहेबांचा विचार एकंदरीत वचननामा त्याच्यातून दिलेली वचनं ज्यामुळे शेतकरी होरपळला आहे एकच उद उदाहरण मी देईन की ज्या पद्धतीने बळीराजाला ज्या जी एस टीच्या जाच्यामध्ये टाकून खते बी बियाणे औषधी अवजारं याच्यातले पैसे घेऊन त्याच्या खात्यात सन्मान नावाने जो पैसा टाकला जातो तो अपमान कसा आहे आणि त्याला या जी एस टीच्या जाच्यातून काढणाऱ्या वचननामामध्ये समावेश केला आहे त्यामुळे उद्धवजींच्या मुखातून वचननाम्यातून सर्व समाज घटकांना मग मातृशक्ती असेल किंवा वयोशक्ती असेल शेतकरी असेल किंवा सर्वसामान्य समाजाच्या नावाने राजकारण करण्याची पोलखोल अगदी रेणके आयोगाच्या ज्या विमुक्त मग धनगरांपासून तर आमच्या बंजारा वंजारी गवळी समाजापर्यंत तर मराठा ओबीसी समाजाला कसं त्या ठिकाणी मागच्या काळामध्ये राजकारणाचा भाग म्हणून भावनाची खेळल्या गेलं या सगळ्यांना वचननाम्याच्या माध्यमातून भूमिका घेऊन उद्धवजी साहेब उद्या येत आहेत त्यामुळे त्यांच्या मुखातूनच वचननाम्याच्या पलीकडे खानदेशासाठीचा आणि एकंदरीत महाराष्ट्रासाठीच्या ज्या पद्धतीने महाराष्ट्र पेटलाय एक क्रांती आपण म्हणतोय की सुरू झाली आहे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवावर नवीन पर्व त्या ठिकाणी शिवसेनेचे जे सुरू झालं आहे ज्या पद्धतीने शिवसेना आणि राष्ट्रवादीला आघात करून एका बाजूला आतापर्यंत लहान मुळं चोरणारी पैसे चोरणारी आपण लुटारू गँग ऐकली परंतु पक्ष आणि चिन्ह चोरणारी पण गँग त्या ठिकाणी <ढ़ाति> या सगळ्यांना सडेतोड उद्या साहेबांची सभा असणार आहे त्यामुळे आपल्या माध्यमातून सगळ्या समाज घटकांपर्यंत हा संदेश जावा यासाठी आपल्या माध्यमांना आपल्याला विनंती करेल की जास्तीत जास्त घटकांपर्यंत हा संदेश शाम को साडेपाच बजे शिवतीर्थ जळगाव या पी उनकी सभा होती सभा उद्धवजी साहेबांच्या सोबत जळगाव जिल्ह्यातले महाविकास आघाडीचे सगळे माजी मंत्री सतीश अण्णांपासून तर गुलाबराव देवकरांपासून तर माजी आमदार त्या ठिकाणी असलेले सगळे Uh, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या विचाराची काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्षा प्रदीप पवारांपासूनच काँग्रेसच्या विचाराची सगळी मंडळी आणि त्यासोबत शिवसेना या सगळ्यांचे पदाधिकारी लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी असणार आहे उद्या उद्या उद्धवजी साहेबांची सभा होईल आणि आपण त्यानंतर टप्प्याटप्प्याने ठिकठिकाणी महाविकास आघाडीच्या वेगवेगळ्या नेत्यांच्या सभाचं नियोजन होणार आहे उद्या उद्धवजी साहेबांची सभा हे प्रमुख त्या ठिकाणी असणार आहे आणि सोबतच निर्भय विश्व निर्भय बनव आपण जे म्हणतोय की ज्या पद्धतीने लोकांना भय भीती दहशत ज्या पद्धतीने दाखवलं जात आहेत याच पोलखोल करणारी विश्वंभर चौधरी साहेबांपासून तर असीम सरोदर साहेबांपर्यंत त्याची पूर्ण टीम ती देखील उद्या सभेला असणार आहे आणि त्याच्यातून वास्तव एका प्रकारे राजकारणी आरोप प्रत्यारोपच करता असा काहीचा समज आहे परंतु निर्भय बनवच्या माध्यमातून ते देखील सत्य आपण जे म्हणतो आप की अभ्यासपूर्ण शासनाच्या धोरणातून कशा पद्धतीने समाजाची शोषण केले गेले आहे याचे वास्तव मानणारी विश्वंभर चौधरी सा साहेबांचं सा देखील उद्धवजींच्या अगोदर मनोबत त्या ठिकाणी होणार आहे